Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
ते निदर्शनास येणार. ड्रायव्हरनी कधी ड्रिंक घेतली असेल तरी सुद्धा ही गाडी ताबडतोब अलार्म वाजवणार आणि या ठिकाणी बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे. प्रत्येक अपडेट जी आहे या ठिकाणी मिळणार आहे. विशेष करून महिलांसाठी, आपल्या लाडक्या बहिणींच्या फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला शंभर टक्के फुल स्टॉप मिळेल.
सर, राज्यभर राज्यभर डेव्हलपमेंट राज्यभर डेव्हलपमेंट सुरू असताना आता रोरोची सेवा देखील सुरू होणार आहे. गणेशोत्सवानंतर भाविक रोरोने जाणार आहे. एसटी देखील स्मार्ट होते, काय सांगाल?
बिलकुल एस टी पण स्मार्ट होती आहे, रोरो सेवाही होती आहे. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. प्रवास सगळ्यांचा आरामदायी व्हावा यासाठी ते सगळं आम्ही करतोय आणि म्हणून आजची ही सेवा जी आहे देशातली पहिली सेवा आहे, स्मार्ट सेवा, सुरक्षित सेवा. आज.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.